मित्रांनो, Hirkani Academy आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तर आपल्याला माहिती आहे मित्रांनो, या ठिकाणी 22 तारखेला, 22 फेब्रुवारीला बीड पोलीस पाटील भरतीचा जो काही पेपर आहे बघा तो होणार आहे पहा. त्यामुळे आता आपल्या हातामध्ये खूप कमी वेळ राहिलेला आहे पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण यूट्यूबला जे काय IMP प्रश्न आहेत पहा त्याचे व्हिडिओज तर घेतच असतो, परंतु मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी स्कोअर वाढायचा असेल आणि जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर फास्ट रिव्हिजनसाठी आपण 249 रुपयाला PDF तयार केली पहा. आता हिंगोली जिल्ह्याचा पेपर झाला, त्या पेपरमध्ये बघा आपल्या PDFमधून बरेच प्रश्न विचारले होते, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण 249 रुपयाला या ठिकाणी मित्रांनो PDF launch केली पहा. ही फक्त बीड जिल्ह्यासाठी असणारे फास्ट रिव्हिजनसाठी. यामध्ये तुम्हाला बीड जिल्ह्याची सगळी माहिती भेटणार, त्याचबरोबर महत्त्वाच्या चालू घडामोडी, विज्ञान, त्याच्यानंतर मित्रांनो भूगोल, जे काय IMP topics असतील त्यावरती बघा तुम्हाला अर्जंटमध्ये प्रश्न भेटून जातील. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, जेवढा पण टाईम उरलेला आहे त्या टायमामध्ये संधीचं सोनं करून घ्या, कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी असणार आहे, गावातल्या गावात राहून आपल्याला पगार चालू होणार आहे, चांगली नोकरी पहा, संधीचं सोनं करून घ्या. वारंवार ही भरती निघत नसते पहा. आणि मेन म्हणजे काय या ठिकाणी की तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहेत त्यांनाच या ठिकाणी ही संधी भेटलेली पहा, दुसरं कोणाला ही संधी भेटत नसते, त्यामुळे होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो PDF घ्या. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात पहा. 1 किलो मित्रांनो चिकन जरी घेतलं तरी पण मित्रांनो या ठिकाणी पैसे संपून जातात, त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका, वेळ फार कमी आहे. चला जास्त काही सांगत नाही. आणि मित्रांनो या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण स्पेशल बीड पोलीस पाटील भरतीसाठी एक WhatsApp group तयार केला आहे, त्याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. जर तुम्हाला जॉईन होता येत नसेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, जो काही नंबर मेसेज आहे बघा, जो नंबर दिलेला आहे पहा त्यावरती हाय मेसेज करा आणि ग्रुप जॉईन असा मेसेज करा, मी तुम्हाला जॉईन करून घेईल. पहिला प्रश्न मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. राष्ट्रीय विज्ञान दिवस हा कधी साजरा केला जातो? चला द्या उत्तर. उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये की राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो, याचं उत्तर देण्यासाठी आपल्याकडे 3 सेकंद आहेत. तर 28 फेब्रुवारी लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी 28 फेब्रुवारीला हे साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मीठ हवेमध्ये उघडं ठेवल्यास ते कोणत्या घटकामुळे ओलं होतं? आपण जर मीठ हवेत उघडं ठेवलं तरी ओलं कशामुळे होतं, त्यामध्ये कोणता घटक असतो? तर मित्रांनो लक्षात ठेवा, सोडियम क्लोराईड म्हणजे NaCl. मिठाचं रासायनिक सूत्र काय NaCl. Sodium क्लोराईडमुळे मित्रांनो काय होतं, ते ओलसर होतं पहा, बरोबर. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. चला पुढचा प्रश्न मित्रांनो, चेकमेट ही जी काही साधने आहे ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चला उत्तर द्या, व्हिडिओ पॉज करून नक्की उत्तर द्या. तर मित्रांनो लक्षात ठेवा, बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या?
तर कोण होत्या मित्रांनो? राजकुमारी अमृता कौर होत्या पहा. ऑप्शन क्रमांक डी राजकुमारी अमृता कौर होत्या पहा. लंडन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे पहा? लंडन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर थेम्स नदी पहा. या ठिकाणी थेम्स आहे, थेम्स नदी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? अतिशय IMP प्रश्न आहे की राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक ए मुख्यमंत्री. लक्षात ठेवा मित्रांनो, मुख्यमंत्री असतात पहा. क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? सांगा पटकन. तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे मित्रांनो स्कर्वी हा रोग होतो. कोणता? स्कर्वी हा रोग होतो पहा. अयोध्या जन्मभूमी येथे नवीन मंदिराची पायाभरणी कधी करण्यात आली होती? बघा, अयोध्या जन्मभूमी येथे नवीन मंदिराची पायाभरणी कधी करण्यात आली होती पहा, राम मंदिर. तर 5 ऑगस्ट 2020 ला केली होती पहा. भारतीय राज्यघटनेमधील कोणत्या कलमांतर्गत मूलभूत हक्काची तरतूद करण्यात आली आहे? भारतीय राज्यघटनेमधील कोणत्या कलमाच्या अंतर्गत मूलभूत हक्काची तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम 12 ते 35. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी 12 ते 35 मध्ये काय मूलभूत हक्काची या ठिकाणी तरतूद केलेली पहा. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, बोटावर मोजण्याजोगे दिवस आपल्या हातामध्ये राहिले आहेत. अजून सुद्धा आपण हलगजरीपणा सोडलेला नाही पहा. अतिशय चांगल्या जागा सुटलेल्या आहेत पहा. एवढ्या जागा बघा या ठिकाणी खूप चांगल्या जागा आहेत. आणि मित्रांनो ह्या संधीचं सोनं करून घ्या, वेळ फार कमी आहे मित्रांनो. आणि बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी PDF तयार केले आहेत मित्रांनो. सर्व विषयाच्या PDF मित्रांनो आपण तयार केल्या आहेत. तुम्ही प्रश्नांची क्वालिटी बघा, आपण कसे प्रश्न बनवलेत पहा. आता मित्रांनो पेपर सोपे येत नाही पहिल्यासारखे. आता पोलीस भरतीची जी काही लेवल असते त्यासारखाच थोडा थोडा पेपर असतोय. सगळ्यांनी लक्ष द्या पहा. मित्रांनो 249 रुपयाकडे पाहू नका. 249 रुपये आपण कुठं पण पेट्रोलला कुठं पण गेलं तरी चक्कर जरी आणली एखाद्या ठिकाणी तरी पण उडून जातात. परंतु एकदा जर आपल्याला नोकरी लागली तर 100% फायदा होणार आहे. कायमची भाकर आपली राहणार आहे पहा. गावातल्या गावात असणारे, आपल्याला कुठं बाहेर रूमचं भाडं द्यायचं नाही, काही नाही, गावातल्या गावात आपला जॉब आहे पहा. मित्रांनो यासाठी 10,000 प्रश्न मिळणार आहेत. फोनपे गुगल पे नंबर आपला 9325230840 आहे. मित्रांनो 249 रुपये काहीच नाहीत. लवकरात लवकर पेमेंट करा आणि लवकरात लवकर PDF घेऊन टाका. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ही PDF तयार केली पहा. यामध्ये तुम्हाला चालू घडामोडीसुद्धा मिळणार आहेत. महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, इतिहास, चालू घडामोडी सगळे विषय असणार आहेत पहा. लवकरात लवकर PDF घेऊन टाकायची पहा. वेळ वाया घालवायचा नाही पहा. आता जे काही दिवस आहेत हे अभ्यासाचे दिवस आहेत पहा. एवढे 20 दिवस खाली मान घालून तुम्ही अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला बघा या ठिकाणी फायदा होईल. एक एक मिनिटं वायाला घालू नका पहा. मिनटा मिनिटाचा उपयोग करा, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा. कारण की जी काही शेवटची फाईट असते, म्हणजे जी काही शेवटचा वेळ असतो हा वर्षभर अभ्यासाला भारी पडत असतो. त्यामुळे लवकरात लवकर योग्य दिशेने अभ्यास करा. असं नाही का तुम्ही माझेच PDF घ्या, तुम्ही कोणते पण PDF घ्या, परंतु अभ्यास करा पहा, नक्कीच फायदा आपला होणार आहे पहा. कारण की ही वेळ अशी आहे की ही वेळ वाया घालून काही उपयोग होणार नाही.
जास्त काय सांगत नाही पहा, 10,000 प्रश्न भेटतील 249 रुपयाला. ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला टाकायचा. सूर्यास्तानंतरही काही काळ क्षितिजावर सूर्य दिसतो, यास वातावरणातील कारणीभूत ठरतं. तर काय कारणीभूत ठरतं मित्रांनो? तर अपवर्तन, ऑप्शन क्रमांक बी अपवर्तन याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. लक्ष्मीचा पिवळा रंग हा कशामुळे असतो? तर युरोक्रोममुळे मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. पाण्याचं शोषण मुख्यत्वे कोठे होतं? पाण्याचं जे काही शोषण आहे हे कोणत्या ठिकाणी होतं असा प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मोठे आतडे, ऑप्शन क्रमांक 3 मोठे आतडे याचं बरोबर उत्तर आहे पहा. अनुवंशशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर मेंडेल याचं बरोबर उत्तर आहे, लक्षात ठेवा मेंडेल. मानवी पाठीच्या कण्यामध्ये एकूण किती मणके असतात? तर किती असतात मित्रांनो? 33 मणके असतात, लक्षात ठेवा 33. रक्ताच्या अभ्यासाला काय म्हणतात? रक्त आहे मित्रांनो, त्या रक्ताच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर हेमिटॉलॉजी असं म्हणतात पहा, हेमिटॉलॉजी. मानवी शरीरामधील सर्वात कठीण भाग कोणता आहे? तर इनेमल याचं बरोबर उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा इनेमल सर्वात कठीण भाग. फळांच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर मित्रांनो पामोलॉजी असं म्हणतात फळाच्या अभ्यासाला. जागतिक आरोग्य दिवस कधी असतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, जागतिक आरोग्य दिवस असतो 7 एप्रिलला, ऑप्शन क्रमांक 1 7 एप्रिलला. नेक्स्ट पहा, क्षयरोग हा टीबी हा कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. रेबीज हा जो काय आजार आहे मित्रांनो कोणाच्या चावण्यामुळे होतो? तर कुत्रा याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. नेक्स्ट मित्रांनो, हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी काय आवश्यक आहे? तर कॅल्शियम आवश्यक आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 कॅल्शियम. पुढचा प्रश्न मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर रात आंधळेपणा याचं बरोबर उत्तर होईल. स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झालं? स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झालं होतं? तर बघा 2014मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे 2014मध्ये. एड्स रोगाचं निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर एलिसा, ऑप्शन क्रमांक 1 एलिसा. कोलरा हा रोग कोणत्या माध्यमातून पसरतो? तर पाण्यामधून मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 पाणी. लसीकरणाचा शोध हा कोणी लावला? काय प्रश्न आहे, लसीकरणाचा शोध कोणी लावला? तर एडवर्ड जेन्नर, ऑप्शन क्रमांक 1. कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरतात? तर बघा कोबाल्ट 60 वापरलं जातं, लक्षात ठेवा कोबाल्ट 60. ORSचा वापर कशासाठी करतात?
तर जलशुष्कतासाठी केला जातो. पहा, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? बघा, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? ग्वायटर होतो मित्रांनो. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी काय वापरलं जातं? तर क्लोरीन वापरलं जातं. लक्षात ठेवा मित्रांनो, क्लोरीन. प्रथिने सर्वात जास्त कशामध्ये असतात? तर प्रथिने मित्रांनो सर्वात जास्त जर पाहिले सोयाबीनमध्ये असतात. पहा, लक्षात ठेवा, सोयाबीन. BCG जी काही लस आहे ही कोणत्या रोगावर टोचली जाते? तर क्षयरोगावर. लक्षात ठेवा मित्रांनो, क्षयरोग. रक्तातील लोहाच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर ॲनिमिया, ऑप्शन क्रमांक 1 ॲनिमिया हा आजार होतो. पहा, कोणत्या जीवनसत्वाला सनशाईन व्हिटॅमिन म्हणतात? तर कोणतं मित्रांनो ते जीवनसत्व, त्याला सनशाईन व्हिटॅमिन म्हणतात? तर ड जीवनसत्व, लक्षात ठेवा, व्हिटॅमिन डी. डेंग्यू हा जो काही आजार आहे हा कोणत्या डासामुळे होतो? तर इडिस इजिप्स या डासामुळे होतो. पहा, ऑप्शन क्रमांक 2 इडिस इजिप्स. क जीवनसत्वाचा मुख्य स्रोत कोणता आहे? पहा, तर लिंबूवर्गीय फळे याचं बरोबर उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, लिंबूवर्गीय फळे याचं बरोबर उत्तर आहे. पहा, टायफॉइडसाठी कोणती चाचणी करतात? तर टायफॉइडसाठी मित्रांनो विडाल चाचणी केली जाते. लक्षात ठेवायचं आहे, विडाल. समजलं? स्वाईन फ्लू हा कोणत्या विषाणूमुळे होतो? H1N1 या विषाणूमुळे होतो. पहा, मानवी आहारामध्ये कर्बोदकाचे मुख्य कार्य काय आहे? कर्बोदकाचं मुख्य कार्य काय आहे? ऊर्जा पुरवणे. लक्षात ठेवा, ऊर्जा पुरवणे. नेक्स्ट मित्रांनो, पोलिओ हा रोग कशामुळे होतो? तर विषाणूमुळे मित्रांनो पोलिओ होतो. पहा, लक्षात ठेवा, विषाणू. नेक्स्ट पहा, अन्नामधील ऊर्जेचे एकक कोणतं आहे? तर अन्नामधील ऊर्जेचे एकक मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 कॅलरी हे. पहा, जास्त प्रमाणामध्ये मीठ खाल्ल्याने कोणता त्रास होतो? तर उच्च रक्तदाब होतो. पहा, ऑप्शन क्रमांक 2 उच्च रक्तदाब. बाळातपणामधील धनुर्वात टाळण्यासाठी कोणती लस दिली जाते? तर TT, लक्षात ठेवा, TT. Dots उपचार पद्धती कोणत्या रोगासाठी वापरली जाते? तर क्षयरोगासाठी मित्रांनो याचं बरोबर उत्तर लक्षात ठेवा, क्षयरोग. हाडे ठिसूळ होण्याच्या आजाराला काय म्हणतात? तर हाडे ठिसूळ होण्याच्या आजाराला काय म्हणतात? ऑस्टिओपोरोसिस असं म्हटलं जातं. पहा मित्रांनो, जागतिक किडनी दिन कधी असतो? तर जागतिक किडनी दिन मित्रांनो 1 डिसेंबरला असतो. ग्लुकोमा हा आजार कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? तर डोळ्याशी संबंधित आहे. पहा, पेलाग्रा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर B3 या कमतरतेमुळे होतो. लक्षात ठेवा, B3. कोणत्या रोगाला हॅन्स डिसीज म्हणतात?
तर कुष्ठरोग, ऑप्शन क्रमांक 1 कुष्ठरोग. नेक्स्ट पहा, रक्तामधील कोलेस्ट्रॉल वाढल्याने काय होतं? तर हृदयविकार होतो. पहा, लक्षात ठेवा, हृदयविकार. दुधाचं दह्यात रूपांतर कशामुळे होतं? तर मित्रांनो, दुधाचं दह्यामध्ये रूपांतर कशामुळे होतं लक्षात ठेवायचं आपल्याला. ऑप्शन क्रमांक 2 लॅक्टोबॅसिलसमुळे होतं. पहा, मानवी शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण किती असतं? तर 5 ते 6 लिटर रक्त असतं. पहा, कावीळ हा जो काही रोग आहे हा कोणत्या अवयवावर परिणाम करतो? तर यकृतावर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. पहा, तांबड्या रक्तपेशी कोठे तयार होतात? तर मित्रांनो, तांबड्या रक्तपेशी ह्या अस्थिमज्जेमध्ये तयार होतात. लिंबामध्ये कोणतं ॲसिड असतं? तर सायट्रिक ॲसिड असतं. पहा, हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी कोणतं औषध दिलं जातं? तर ॲस्पिरिन हे औषध दिलं जातं. पहा, शरीरामधील रक्ताचं साखरेचं प्रमाण कोण नियंत्रित करतं? तर मित्रांनो, शरीरामधील साखरेचं जे काही प्रमाण आहे हे इन्सुलिन नियंत्रित करतं. पहा, बेरीबेरी हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे किंवा अभावामुळे होतो? तर B1 बघा, व्हिटॅमिन B1 मुळे होतो. पहा, मानवी शरीरामधील सर्वात लांब पेशी कोणती आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, मानवी शरीरामधील सर्वात लांब पेशी पहा मज्जापेशी. जागतिक रक्तदान दिवस हा कधी साजरा केला जातो? तो ऑप्शन क्रमांक 1 14 जूनला मित्रांनो हा साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 14 जून. कोणत्या जीवनसत्वाला जीवनसत्व फॅक्टरी म्हणतात? तर ब जीवनसत्वाला म्हणतात. पहा, निरोगी मानवाच्या हृदयाचे ठोके एका मिनिटाला किती होतात? तर मित्रांनो 72 ठोके होतात. पहा, शरीराचा समतोल राखण्याचं काम कोण करतो? लहान मेंदू करतो. पहा, पाश्चरायझेशन पद्धत कोणी शोधली? तर कोणी शोधली मित्रांनो? लुई पाश्चरनी शोधली होती. पहा, हेपॅटायटिस म्हणजे काय? हेपॅटायटिस म्हणजे काय? तर मित्रांनो लक्षात ठेवा, कावीळ. रक्तातील प्लाझ्माचं प्रमाण किती असतं? तर मित्रांनो लक्षात ठेवा, 55% इतकं असतं. पहा, किती? 55% इतकं असतं. पुढचा प्रश्न मित्रांनो, हाडामध्ये कोणतं प्रथिन असतं? तर ओसिन हे प्रथिन असतं. लक्षात ठेवा, ओसिन.
पर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर आता बघा लगेच फोनपेमध्ये जा आणि 249 रुपये या नंबरला तुम्ही पेमेंट करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवून द्या, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पाठवून देईल, कारण की वेळ फार कमी. पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF खूप महत्त्वाचे आहेत. पहा, आत्ता झालेले जे काही पोलीस पाटलाचे पेपर आहेत बघा, आता जिल्ह्यामध्ये झालेले, त्यामध्ये बरेच प्रश्न आपल्या PDFमधून आले होते. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, PDF घ्यायचे आहेत. वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्या हातामध्ये पस्तावा राहील. जास्त काही सांगत नाही, फोनपेमध्ये लवकर जा, लवकरात लवकर का तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे विषय आहेत पहा, आपलं विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, डिटेल बघा या ठिकाणी PDF मिळणार आहेत पहा. रोज 1000 जर टार्गेट ठेवलं तर 10 दिवसामध्ये बघा या ठिकाणी आपले सगळं वाचून होतील. तुम्ही जास्तच वाचणार पहा आणि 10 दिवसामध्ये आपल्याकडे कमी वेळ आहे पहा, कमी वेळेमध्ये कमीत कमी बघा 2-3 वेळ जरी रिव्हिजन झाली तर चांगला स्कोर आपला येऊ शकतो आणि फायनल लिस्टला आपलं तुमचं ड्रीम कंप्लीट होऊ शकतं पहा. आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब आहे बघा, ही संधी सोडू नका, कारण की वारंवार अशी संधी येत नसते पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या संधीचं सोनं करा. गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मानधन सुद्धा मिळणार आहे पहा. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर पेमेंट करा. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात. 9325230840 हा नंबर आहे, यावर तुम्ही नक्की या ठिकाणी पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. त्यासोबत जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप टाकलेला आहे पहा लिंक, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या.